नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, pm kisan योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची तारीख आता शासनाने जाहीर केलेली आहे. या तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता एकविसावा हप्ता pm kisan योजनेचा जमा सुद्धा होणार आहे आणि ह्याची माहिती स्वतः शासनाने pm kisan योजनेच्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. तर ही माहिती नेमकी काय आहे व कोणत्या तारखेला हा हप्ता जमा होणार आहे ह्याची माहिती चला सविस्तर जाणून घेऊया. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, pm kisan योजनेच्या एकविसाव्या हप्त्याची तारीख शासनाने जाहीर केली आहे. pm kisan सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून शासनाने ही माहिती दिलेली आहे. ऑफिशियल ट्विटर हँडलवर गेल्यानंतर आपल्याला इथे एक वर बॅनर दिसेल. हा बॅनर बघून आपल्याला लगेच लक्षात येईल की एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकविसाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर एक इथे पोस्ट सुद्धा केलेली आहे की pm kisan की एकवीसवीं किस्त का हस्तांतरण उन्नीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच एकविसव्या हप्त्याचं वितरण जे आहे ते एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी थेट शेतकऱ्यांच्या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार आहे. त्याचबरोबर या संदर्भातली अधिकृत माहिती अजून P M U N dot my G O V dot in या वेबसाईटवर सुद्धा देण्यात आलेली आहे. तर हीच होती अपडेट. एकविसवा हप्ता जो आहे pm kisan योजनेचा तो थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. ही माहिती व ही अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तिथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.